नमस्कार, सिद्धी फूड रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवतो आहोत मूग डाळ कचोरी. एकदम खस्ता खुसखुशीत अशी मूग डाळ कचोरी बनवणार आहोत आपण. एकदम मस्त रेसिपी आहे. तर चला वेळ न घालवता पटकन रेसिपी सुरू करूया. मूग डाळ कचोरी बनवत आहोत आपण. मूग डाळ कचोरी बनवण्यासाठी आधी आपण डो बनवून घ्यायचा आहे, पीठ मळून घ्यायचं आहे त्याचं. त्यासाठी मी इथे एक वाटी मैदा घेतलेला आहे. मैदा चाळून घ्यायचा. अगदी थोडंसं मीठ घालत आहे मी. यामध्ये ओवा घालायचा आहे. ओवा हातावर घ्यायचा, थोडासा असा हातावर मसाळायचा आणि घालायचा. आता यामध्ये आपण 2 चमचे तूप घालत आहोत. तुपाच्या ऐवजी तेल घातलं तरी चालेल. आता इथे आपण तूप घातलेलं आहे. तूप आपण गरम करून घातलेलं नाही, फक्त विरघळवून घेतलं आहे हलकंसं. याच्यामध्ये तुम्ही तेल घातलं तरी चालेल, गरम करायची काही गरज नाही. थंड तेल घातलं 2-3 चमचे तरी चालेल. आता हे चांगलं ना पहिले मिक्स करून घेऊया. मैद्याला तुपामध्ये चांगलं हे करून घेऊया, मिसळून घेऊया. अशा प्रकारे कुस्करून कुस्करून घ्यायचा हा पीठ. 1-2 मिनिट हे पीठ चांगलं कुस्करून घ्यायचं हाताने अशा प्रकारे, किंवा 2 हाताने तुम्ही कुस्करून घ्या तरी चालेल. पण हे पीठ चांगलं तुपामध्ये किंवा तेलामध्ये चांगलं मिक्स झालं पाहिजे. आणि याची ना अशा प्रकारे एक मूठ बसली पाहिजे. आपण अशी मुठीमध्ये पीठ घ्यायचं, याची अशी मूठ बसली पाहिजे की समजायचं आपलं पीठ व्यवस्थित मिक्स झालेलं आहे, तूप वगैरे व्यवस्थित आहे. आता यामध्ये थोडं थोडं पाणी घालायचं आहे आणि आपल्याला हे पीठ चांगलं मळून घ्यायचं आहे. पीठ जास्त घट्ट मळायचं नाही आहे आणि जास्त सैल पण मळायचं नाही आहे, मीडियम असं मऊसर असं पीठ मळायचं आहे. आता इथे आपला गोळा मळून झालेला आहे, बघू शकता तुम्ही. पाणी एकदम थोडं थोडं घालायचं आणि गोळा चांगला मळून घ्यायचा अशा प्रकारे. आणि गोळा ना चांगला मळून घ्यायचा, त्यामुळे तो सॉफ्ट होईल. थोडासा आपटून आपटून त्याला मळायचा. एक 5 मिनिट त्याला चांगलं मळून घ्यायचा आपटून आपटून, जेणेकरून तो सॉफ्ट होईल. आता इथे आपला गोळा चांगला मळून झालेला आहे. एक 5 मिनिट मी याला आपटून आपटून चांगला मळून घेतलेला आहे. आता याला झाकून ठेवायचं आहे. एक 10 ते 15 मिनटं याला झाकून ठेवायचं आहे. एखादा कपडा घाला कॉटनचा त्याच्यावर आणि त्याला झाकून ठेवा एक 15 मिनटं. मुगाची डाळ घेतली आहे. ही डाळ मी 2 ते 3 तास आधी भिजत घातली होती.
पाण्यामध्ये 1-2 वेळा धुवून घ्यायची आणि डाळ 2 ते 3 तास पाण्यात भिजत घालायची. तुम्ही अगदी 5-6 तास भिजत घातली तरी चालेल किंवा अर्धा तास आधी भिजत घातली तरी चालेल, पण अर्धा ताससाठी गरम पाण्यात भिजत घालायची जर लगेच तुम्हाला करायचं असेल तर. थोडंसं गरम पाणी टाकायचं त्याच्यात. आता हे 2 ते 3 तास आधी मी भिजत घातलेली आहे डाळ, बघू शकता. दोन वेळा धुवून घेतली आणि भिजत घातली. आता हे डाळीतलं पाणी काढून टाकायचं आहे, धुवून घ्यायचे आहे पुन्हा आणि ही मिक्सरला वाटून घ्यायचे, जाडसर वाटायचे, याची पेस्ट करायची नाही आपल्याला. ही धुवून घेऊया आधी आपण. आता डाळ आपण इथे पुन्हा 2 वेळा धुवून घेतलेली आहे. आता ही मिक्सरच्या भांड्यामध्ये घालूया, थोडी थोडी करून घ्यायचे आणि ही वाटून घ्यायचे, जाडसर वाटायचे, पीठ करायचं नाही, बिलकुल पेस्ट करायची नाही, डाळ एकदम जाडसर वाटायची आणि पाणी पण बिलकुल घालायचं नाही याच्यामध्ये, पाणी न घालता ही डाळ वाटून घ्यायची. आता ही डाळ ना आपण सर्व वाटून घेऊया. इथे आपली डाळ सर्व वाटून झालेली आहे, बघू शकता, पण एकदम जाडसर वाटलेली आहे डाळ, एकदम पेस्ट नाही केलेली आहे. आता आपल्याला एक मसाला करायचा आहे, यासाठी याच्यामध्ये मी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये 2 चमचे धने घालत आहे, 2 चमचे बडीशेप घालत आहे, यामध्ये थोडीशी काळी मिरी घालूया आणि हे आपल्याला मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. ह्याची पावडर करायची आहे, म्हणजे एकदम पावडर बारीक नाही करायची, जाडसरच वाटायचं आहे. पण हे मिक्सरला फिरवून घेऊया. बघू शकता आपण हे वाटून घेतलेलं आहे, जाडसर वाटलेलं आहे, पावडर केलेली नाही आहे. आता इथे आपण गॅसवर पॅन घेतलेला आहे, आपल्याला हे मसाले ना परतून घ्यायचे आहेत. तेल घालूया आपण थोडंसं, जिरा घालत आहे. इथे मी जिरा घातला आहे, अर्धा चमचाच घातला आहे, जास्त जिरा घातलेला नाही आहे. आता यामध्ये जे आपण मसाले वाटून ठेवले होते ना, धने, बडीशेप, काळी मिरी, ते घालणार आहोत. आता हे मसाले आहेत ना, हे पहिले आपण तेलावर परतून घेऊया. एखाद मिनिट परतून घ्यायचे आणि स्लो गॅसवर परतायचे, कारण फास्ट गॅसवर परतू नका, करपून जाईल पटकन. स्लो गॅसवर हे चांगलं परतून घ्या. यामध्ये ना थोडीशी हिंग घालायची. आपण तेल घातलं ना तेव्हाच हिंग घालायला पाहिजे होती, आपण विसरलो. आता इथे आपण थोडीशी हिंग घातली, हिंग पण मी परतून घेते. आता हे मसाले ना परतून झालेले आहेत. आता यामध्ये हिरवी मिरची आहे, ती मी बारीक चिरून घेतलेली आहे, ती घालत आहे. ठेचून घेतली तरी चालेल, एकच मिरची घेतलेली आहे आणि थोडासा आला किसून घेतलेला आहे. हे पण चांगलं परतून घेऊया. गॅस स्लोच ठेवायचा आहे, गॅस फास्ट ठेवायचा नाही आहे. स्लो गॅसवरच हे परतून घ्यायचे आहेत मसाले.
आता इथे आपले हे मसाले परतून झालेले आहेत. आता यामध्ये लाल तिखट घालूया. आवडीनुसार लाल तिखट घाला तुमच्या. इथे मी 1 चमचा लाल तिखट घालत आहे. थोडीशी हळद घालूया. धने पावडर, तसं आपण धना घातलेला आहे तरी पण मी धने पावडर घातली आहे. थोडासा गरम मसाला घालत आहे मी पाव चमचा. इथे चाट मसाला घालायचा आहे 1 चमचा. आणि इथे थोडी कसुरी मेथी घेतली आहे, ती पण हातावर अशी कुस्करून घालत आहे. हे पण मसाले परतून घेऊया. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार घाला. मी इथे 1च चमचा तिखट घातलेला आहे. धना पावडर पण मी घातली एक्स्ट्रा, नाही घातली तरी चालेल, पण आपण ऑलरेडी धने वाटलेले आहेत मिक्सरला. आता हे चांगले परतून घेतले की यामध्ये बेसनचं पीठ घ्यायचं आहे, ते घालायचं आहे. इथे मी छोटे 4 चमचे बेसनचं पीठ घेतलेलं आहे, ते घातलेलं आहे. आता हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. बेसनचं पीठ आपल्याला चांगलं परतून घ्यायचं आहे, भाजून घ्यायचं आहे. 4-5 चमचे छोटेवाले बेसनचं पीठ घातलं तरी चालेल. आता हे चांगलं परतून घ्यायचं. स्लोच गॅस ठेवायचा, गॅस फास्ट ठेवायचा नाही. आता इथे बेसनचं पीठ पण आपण चांगलं भाजून घेतलेलं आहे. एखाद मिनिट भाजून घ्यायचं चांगलं बेसनचं पीठ. आता यामध्ये जी आपण मुगाची डाळ वाटून घेतली होती जाडसर अशी, ती घालणार आहोत. आता ही मुगाची डाळ आपल्याला याच्यामध्ये मिक्स करून घ्यायची आहे. ही पण डाळ आपल्याला चांगली परतून घ्यायची आहे याच्यामध्ये. गॅस मी स्लोच ठेवलेला आहे, गॅस फास्ट ठेवलेला नाही आहे. आता ही मुगाची डाळ चांगली एकदम सुकी होईल अशा प्रकारे परतून घ्यायचे. आपल्याला ही अशी ओलसर ठेवायची नाही आहे, चांगली भाजून घ्यायची, एकदम सुकी करायची आहे भाजून. आता इथे आपण मुगाची डाळ ह्याच्यामध्ये परतून घेत आहोत, भाजून घेत आहोत. ह्याच्यामध्ये ना शक्यतो नॉनस्टिक पॅनचा वापर करायचा किंवा जर तुम्ही अगदीच दुसरी कुठली कढई वापरली तर थोडं तेल किंवा तूप थोडंसं जास्त टाकायचं, जेणेकरून खाली करपणार नाही. आणि स्लो गॅसवरच हे परतून घ्यायचं, सतत परतत राहायचं, सतत ढवळत राहायचं, जेणेकरून खाली लागणार नाही. नाहीतर सरळ नॉनस्टिक पॅनचा वापर करायचा, जेणेकरून हे चिकटणार नाही, खाली लागणार नाही. ह्याच्यामध्ये मी त्याआधी थोडंसं चवीसाठी मीठ घालत आहे. मीठ पण अंदाजाने घालायचं. थोडीशी साखर घालत आहे.
आता हे सर्व मिक्स करून घेऊया आणि हे चांगली डाळ भाजून घेऊया स्लो गॅसवर. एकदा डाळ चांगली भाजली ना की थोडा गॅस वाढवला तरी चालेल, पण आधी डाळ चांगली भाजून घ्यायची स्लो गॅसवर. पटकन गॅस फास्ट ठेवायचा नाही, नाहीतर डाळ खालून करपून जाईल, शिजणार नाही, भाजली जाणार नाही, करपून जाईल ती. त्यामुळे स्लो गॅसवर डाळ चांगली आधी आपण भाजून घेऊया. आता इथे डाळ आपण चांगली भाजून घेतलेली आहे, बघू शकता तुम्ही. स्लो गॅसवर मी डाळ ही चांगली भाजून घेतलेली आहे. एकदम अशी सुटसुटीत करायची डाळ, गोळे गोळे त्याचे ठेवायचे नाही. पीठ असतो ते पीठ चांगलं सुटसुटीत होईपर्यंत ती डाळ चांगली भाजून घ्यायची. स्लो गॅसवर भाजून घ्यायची शक्यतो, म्हणजे ही अशी सुटसुटीत होते. आता आपली डाळ चांगली भाजून झालेली आहे. कमीत कमी 10 मिनटं लागली मला स्लो गॅसवर ही भाजायला, कारण ही डाळ चांगली भाजली ना आतलं जे सारण आहे तर ते आतलं सारण चांगलं भाजलं पाहिजे, म्हणजे कचोरीला आतमधून छान चव येते. आपली ही डाळ आता चांगली भाजलेली आहे, बघू शकता. आता काय करायचं, ही थंड करायची आपल्याला, चांगली थंड करून घ्यायची आणि मग त्याचे गोळे बनवून घ्यायचे छोटे छोटे. आता इथे मुगाचं आपलं सारण थंड झालेलं आहे. आता याचे छोटे छोटे गोळे बनवून घ्यायचे जे आपल्याला ह्याच्यामध्ये घालायचे आहेत कचोरीमध्ये. जास्त मोठे गोळे करायचे नाहीत, छोटे छोटे गोळे करायचे, असे बॉलसारखे. आणि हे एकदाच करून ठेवायचे, सर्व एकदम करून ठेवायचे, म्हणजे पटकन कचोरीमध्ये भरून कचोरीला शेप द्यायला. अशा प्रकारे छोटे छोटे बॉलसारखे गोळे करून घ्यायचे. आपण इथे गोळे बनवून घेतलेले आहेत आतल्या सारणाचे. आता हे बाजूला ठेवूया. आणि इथे जे गोळा मळून घेतलेला आहे पिठाचा, त्याच्यावरचं कापड काढून घेऊया. बघू शकता गोळा एकदम सॉफ्ट झालेला आहे. तो थोडा हलका पुन्हा मळून घेऊया. हाताला पाहिजे तर तेलाचा हात लावा, तेल थोडंसं लावा हाताला. आता इथे गोळा आपला चांगला मळून झालेला आहे. त्याचे छोटे छोटे गोळे करून घ्यायचे आहेत एकसारखे. आता इथे आपण गोळे काढून घेतलेले आहेत, वेगळे केलेले आहेत. अंदाजाने आपण इथे गोळे घेतलेले आहेत. आता एक गोळा घ्यायचा, चांगला हातावर मळून घ्यायचा आणि याची ना एकदम वाटीसारखा शेप द्यायचा याला. जसं आपण कुठलाही सारण भरताना एखाद्या ह्याला वाटीचा शेप देतो ना, तसं वाटीचा शेप द्यायचा. गरज असल्यास तेल लावा किंवा सुकं पीठ लावलं तरी चालेल, किंवा तुम्ही लाटून घेतलं हे तरी चालेल. तुम्हाला जर असं नाही होत असेल तर लाटून घ्या, लाटून घेतलं तरी चालेल.
एक कचोरीची पुरी करून घेतलेली आहे. आता यामध्ये एक गोळा ठेवायचा, जो आपण सारणाचा गोळा आहे तो ठेवायचा आणि ही वरून बंद करून घ्यायची. बघू शकता. आता आपण याच्यामध्ये गोळा भरलेला आहे. हे असं आपल्याला गोळा ठेवायचा नाही, याला चपटा करायचा आहे. हलक्या हाताने दाबायचं याला किंवा मधल्या ह्याने दाबायचं किंवा पोलपाटावर लाटणं फिरवून घेतलं तरी चालेल. हलकं लाटणं फिरवून घ्यायचं किंवा ह्या साईडने तुम्ही दाबलं तरी चालेल. तरी मध्ये जो गोळा आहे ना तो सगळीकडे पसरवून घ्यायचा कचोरीमध्ये. हे अशा प्रकारे चपटी करून घ्यायचे. फक्त हा हाताचा साईड लावायचा किंवा तुम्ही या साईडने जरी तुम्हाला जमत असेल तरी. आता ही आपली एक कचोरी आपण तयार करून घेतलेली आहे. आता ही साईडला ठेवूया. आपण एक गोळा घेऊया. गोळा हातावर चांगला फिरवून घ्यायचा आणि त्याला चपटा करायचा, असा वाटीचा शेप द्यायचा. याच्यासाठी तुम्ही तेल थोडं लावलं हाताला तरी चालेल किंवा सुकं पीठ लावलं तरी चालेल. याला वाटीचा शेप द्यायचा. याच्यामध्ये सारण आहे ते भरायचं आहे. अशा प्रकारे गोळा वरतून बंद करून घ्यायचा आहे. हलक्या हाताने करायचं आहे. हे बंद झालं की हलक्या हाताने प्रेस करायचं आहे. हे जे आपलं चौडा आहे ना हाताचा, हे ह्याने दाबायचं आहे ते, जेणेकरून जे मधलं सारण आहे ते सगळीकडे पसरलं जाईल. हे आपलं कचोरी तयार झालेली आहे दुसरी, बघू शकता. अशा प्रकारे आपण सर्व कचोऱ्या बनवून घेऊया. इथे आपण कचोऱ्या बनवून घेतलेल्या आहेत. आता आपल्याला या तळून घ्यायच्या आहेत. आता गॅसवर इथे आपण तेल ठेवलेलं आहे तापायला. तेल कडक गरम करायचं नाही, स्लो गॅसवर तेल गरम करून घ्यायचं 4 मिनिट तरी, पण तेल कडक गरम करायचं नाही. आता याच्यामध्ये आपण एक एक कचोरी सोडूया. बघू शकता तेल आपलं गरम नाही आहे.
इथे आपण कचोऱ्या तेलामध्ये सोडलेल्या आहेत. तेल बघू शकता, तेल गरम नाही आहे, अशा थंड म्हणजे अगदीच थंड नाही. मी गॅसवर तेल ठेवलं, 2 ते 3 मिनिट तेल स्लो गॅसवर गरम करून घेतलेलं आहे आणि मग या कचोऱ्या सोडलेल्या आहेत. बिलकुल गरम गरम कडक तेलामध्ये कचोऱ्या सोडायच्या नाहीत, थंड अशा स्लो मंद अशा आचेवरच्या तेलामध्ये कचोऱ्या सोडायच्या आहेत. आता हा स्लो गॅसच ठेवायचा आहे किंवा जास्तीत जास्त मिडियम गॅस ठेवायचा आणि या कचोऱ्या चांगल्या तळून घ्यायच्या. आता ह्या बघू शकता तुम्ही, हळूहळू बुडबुडे यायला लागलेत, हळूहळू त्या तळल्या जातील, पण स्लो गॅसवरच तळून घ्यायच्या आहेत, फास्ट गॅस ठेवायचा नाही. आपली कढई आहे ती हलकी अशी फिरवून घ्यायची, जेणेकरून कचोऱ्या ज्या साईडला राहिलेल्या आहेत आपल्या त्या पण तेलामध्ये बुडल्या जातील. कचोरीला हात नाही लावायचं, त्या चमचा लावायचा नाही, तेल फक्त फिरवून घ्यायचं. एकदा तेल चांगलं तापायला लागलं की कचोऱ्या पण चांगल्या हे होतील, तळल्या जातील. इथे बघू शकता तेल आता चांगलं तापायला लागलेलं आहे. एक साईडने आपल्याला चांगल्या कचोऱ्या आधी फ्राय करून घ्यायच्या आहेत, लगेच चमचा लावायचा नाही. आपला गॅस स्लोच आहे, फास्ट गॅस ठेवलेला नाही आहे, स्लो गॅसच ठेवलेला आहे. स्लो गॅसवर आपण या कचोऱ्या तळून घेत आहोत. फास्ट गॅस ठेवणार ना तर कचोरी बाहेरून पटकन करपली जाणार, आतून तळली जाणार नाही. यासाठी आपण स्लो गॅसवर या कचोऱ्या तळत आहोत. आता माझी कढई थोडी हलकी आहे, त्यामुळे मी सहज तिला हातातनं धरून हलवू शकत आहे. जर कढई तुमची जड असेल काही तर कढई अशी उचलून हलवू नका, त्या कचोरीला थोडं सेट होऊ द्या आणि मग चमच्याने त्यांना पलटी करा. आता बघू शकता कचोरी आपली चांगली तळली जाते. एका साईडने चांगली तळून घेतलेली आहे मी 5 मिनिटं, स्लो गॅसवरच तळली जाते. मी आता हलक्या हाताने हिला पलटी करणार आहे. आता मी यांना पलटी करून घेते हलक्या हाताने. आता इथे आपण कचोऱ्या पलटी करून घेतलेल्या आहेत. आता या दुसऱ्या साईडने पण चांगल्या तळून घ्यायच्या आणि या बदामी रंगावर आपल्याला चांगल्या दोन्ही साईडने तळून घ्यायच्या आहेत. सतत चमचा घालायचा नाही, सतत पलटी करत राहायचं नाही कचोरीला, दोन्ही साईडने चांगल्या तळून घ्यायच्या आहेत. आता एक साईडने आपली तळलेली आहे, दुसऱ्या साईडने पण पुन्हा तळून घेऊया. पुन्हा एकदा पलटी करणार आहोत आपण यांना. असं 2 वेळा आपण पलटी करून आपल्याला बदामी रंगावर या कचोऱ्या तळून घ्यायच्या आहेत. आता इथे कचोऱ्या आपल्या तळून झालेल्या आहेत दोन्ही बाजूने, बघू शकता त्यांचा कलर बदामी कलर झालेला आहे. मस्त अशा कचोऱ्या आपल्या या तळून झालेल्या आहेत. तेल निथळून घ्यायचं आहे आणि कचोऱ्या काढून घ्यायच्या आहेत. इथे आपल्या सर्व कचोऱ्या तळून झालेल्या आहेत, बघू शकता खूप छान झालेल्या आहेत कचोऱ्या आपल्या, सर्व कचोऱ्या आपल्या तळून झालेल्या आहेत. एक फोडून पण दाखवते तुम्हाला.
बघू शकता एकदम मस्त झालेले आहेत कचोरी आणि मी सारण पण थोडं जास्त भरलेलं आहे, त्यामुळे एकदम मस्त झालेल्या आहेत कचोऱ्या. आता आपण या वेगळ्या डिशमध्ये सर्व करूया. इथे आपल्या मूग डाळीच्या कचोऱ्या सर्व तळून झालेल्या आहेत. आपण त्या दुसऱ्या डिशमध्ये सर्व केलेल्या आहेत. खूप मस्त झालेल्या आहेत कचोऱ्या. मी एक तोडूनसुद्धा दाखवली तुम्हाला. बरोबर आपण चिंचगुळाची चटणी पण बनवलेली आहे, खूप छान झालेली आहे. मस्त अशा कुरकुरीत अशा आणि भरलेल्या अशा मूग डाळीच्या कचोऱ्या आपल्या तयार झालेल्या आहेत. तुम्ही करून पहा आणि व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला Subscribe करा. बाजूला बेल आयकॉन आहे त्यावर क्लिक करा. Thank you.